ग्राहकांनो, वीज बिल भरण्यासाठी एस एम एस किंवा ईमेलचा घरबसल्या पर्याय निवडा आणि वीज बिलात देखील दहा रुपयाची सूट मिळवा, अशी योजना महावितरणने आणलेली आहे. सवलतीची ही योजना एक डिसेंबर पासून सुरू होणार आहे. महावितरणच्या ग्राहकांना वीज बिलाची माहिती व वीज बिल भरण्यासाठी मोबाईल ॲप ऑनलाईनसह विविध पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. या सर्व सुविधा उपलब्ध असतानाही महावितरणतर्फे ग्राहकांना छापील वीज बिलही उपलब्ध करून देण्यात येते. परंतु जे ग्राहक गोग्रीन सुविधेचा पर्याय निवडतात अशा ग्राहकांना छापील बिलाऐवजी ईमेल व एस एम एसद्वारे वीज बिल उपलब्ध करून दिले जाते. या सर्व ग्राहकांना एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून प्रतिबिल दहा रुपये सवलत मिळणार आहे. गोग्रीनचा पर्याय निवडण्यासाठी ग्राहकांनी आपल्या वीज बिलावरील गोग्रीन क्रमांकांची नोंदणी महावितरणच्या मोबाईल ॲपद्वारे अथवा महावितरणच्या संकेतस्थळावर जाऊन करावी. गोग्रीनचा पर्याय निवडल्यास वीज बिलावरील सवलतीसह ग्राहकांना तातडीने वीज बिल मिळणार असून या संदर्भासाठी वीज बिलाचे जतन करणेही सोपे राहणार आहे. तसेच गोग्रीनचा पर्याय पर्यावरणाला पूरक असणार आहे.